मरीन ड्राईव्ह ते वांद्रे हा प्रवास आता सुपरफास्ट झालेला आहे. कोस्टल रोड आणि सी लिंकला जोडणारा पूल मुंबईकरांसाठी खुला झालेला आहे. मरीन ड्राईव्हवरनं वांद्रेपर्यंतचा प्रवास हा बारा मिनिटांवरती आलेला आहे. दक्षिण मुंबई पश्चिम द्रुतगती मार्गावरील वाहतूक कोंडी कमी होण्यास यामुळे अर्थातच मदत होणार आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. धनंजय, अर्थातच मुख्यमंत्र्यांनी या कोस्टल रोडचा उल्लेख हा गेम चेंजर रोड असा केलेला आहे. कशा पद्धतीनं आज मुंबईकरांचा प्रतिसाद मिळताना दिसतोय, कशा पद्धतीनं हा रोड मुंबईकरांसाठी खऱ्या अर्थानं गेम चेंजर ठरणार आहे?
गुरु, ज्याप्रमाणे तुम्ही म्हटलं की मुख्यमंत्र्यांनी उल्लेख केला तो म्हणजे गेम चेंजर, म्हणजे अर्थात हा कोस्टल रोड हा मुंबईच्या वाहतूक कोंडीवरचा गेम चेंजर आहे आणि मी सध्या याच कोस्टल रोड मार्गावर आहे आणि ज्या जो मार्ग मी सध्या तुम्हाला दाखवतो त्याच मार्गाचं लोकार्पण काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं.
हम्म
आणि आपण पाहू शकतो ज्या पद्धतीने गाड्या एका पाठोपाठ एक जाताना आपल्याला पाहायला मिळतात, त्या त्यावरूनच आपल्याला कळतंय की लोकांचा प्रतिसाद या मार्गाला कशा पद्धतीचा मिळतो. अगदी सुसाट आणि वेगवान प्रवास जो आहे तो या ठिकाणी मुंबईकर करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे अर्थात आपण जर पाहिलं तर वाहतूक कोंडीची समस्या जी आहे ती आपल्याला जाणवते आणि त्यातूनच मुंबईकरांची सुटका होण्यासाठी कोस्टल रोडचा हा मार्ग आणि महानगरपालिकेचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आणि त्यातीलच एक महत्त्वाचा टप्पा काल सुरू झाला तो म्हणजे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे वरळी सी लिंकला जोडणारा हा कनेक्टर आणि त्याचं लोकार्पण काल झालं. कालपासून हा रस्ता जो आहे तो सुरू झालेला आहे. प्रवाशांच्या सेवेत आज सकाळपासून हा रस्ता जो आहे तो सेवेत दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळतो. अवघ्या दहा ते बारा मिनिटात या मार्गावरून तुम्ही थेट मरीन ड्राईव्ह ते वांद्रे वरळी सी लिंकला प्रवास करू शकतात आणि खऱ्या अर्थाने दक्षिण मुंबईतून थेट जर आपण पाहिलं तर एअरपोर्टवर म्हणजे विमानतळावर ज्यांना जायचं त्यांच्यासाठी हा अत्यंत सुखकर आणि महत्त्वाचा जलद मार्ग जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो.
हम्म
कारण की थेट नरीमन पॉईंट किंवा मरीन ड्राईव्हवरून निघाल्यानंतर वरळी आणि वरळी मार्गे हा कनेक्टर थेट सीलिंकला जोडला जातो आणि सीलिंकवरून हा वांद्रेला उतरतो आणि वांद्र्यावरून पूर्व द्रुतगती मार्गावरून थेट आपल्याला हा विमानतळावर जाता येतो.
हम्म
त्यामुळे अवघ्या काही मिनिटात जे आहे ते तुम्हाला या मार्गावरून जाता येतं. याआधी आपण जर पाहिलं तर एक ते दीड तास जो आहे तो आपल्याला प्रवास करताना प्रवासी पाह पाहायला मिळतो, ते वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले पाहायला मिळत होते. मात्र आता जर आपण पाहिलं तर सुसाट असा प्रवास या ठिकाणी त्यांचा सुरू असलेला पाहायला मिळतो. आज सकाळपासून हा मार्ग जो आहे तो सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच जर पाहिलं तर ज्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी उल्लेख केला गेम चेंजर असा हा प्रकल्प आहे. ब्याण्णव टक्के या प्रकल्पाचं काम गुरु झालेलं आहे. उर्वरित कामं जलद गतीने.
बरोबर आहे धनंजय, त्यामुळे दक्षिण मुंबईमधलं ट्रॅफिक टाळून आता लवकरात लवकर वांद्रे गाठणं हे मुंबईकरांना त्यामुळे सहज शक्य होणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.